अमरावती जिल्ह्यातील अकरा महसूल मंडळात अवकाळी पाऊस झाला, तर काही भागात अवकाळी पावसासह गारपीट झाली. या पावसानं मोहरावर असलेला आंबा, हरभरा तसेच वाढीच्या स्थितीतील गव्हास नुकसान पोहोचवण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. शनिवारी दिवसभर ढगाळ वातावरण होतं. हवामान खात्याकडून तुरळक पावसासह गारपीट होण्याचा अंदाज वर्तविण्यात आला होता. सायंकाळी आणि रात्री धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, तिवसा आणि वरुड या तालुक्यात हलक्या अवकाळी पावसासह काही भागात गारपीट झाल्यानं शेतकरी धास्तावला आहे. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी शून्य पूर्णांक आठ मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. यातील सर्वाधिक पाऊस चांदूर रेल्वे तालुक्यात चार पूर्णांक तीन मिलीमीटर नोंदविण्यात आला आहे. तर धामणगाव रेल्वे तालुक्यातील भातकुली महसूल मंडळात सर्वाधिक बारा मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. त्याखालोखाल अंजनसिंगी मंडळात चार मिलीमीटर आणि तळेगाव मंडळात पाच मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. चांदूर रेल्वे आणि तिवसा तालुक्यातील पाचही महसूल मंडळात पावसानं हजेरी लावली. वरुड तालुक्यातील वरुड आणि वाठोडा मंडळातही अवकाळी पाऊस बरसला. या पावसानं पिकांचं नुकसान झाल्याची माहिती अद्याप समोर आली नसून मंडळ निहाय ती संकलित करण्याचे आदेश देण्यात आल्याचं जिल्हा प्रशासनानं म्हटलंय. तळेगाव दशासर मंडळात गारपिटीचा तडाखा बसल्याचं सांगण्यात येत आहे.